काय कलर आणि जो सुगंध इलो हा काय तुमका सांगू. कोण म्हणत की व्हेजच्या दिवशी ह्या नॉनव्हेज सारख्या सार कोणाक नाही खाऊक आवडत. मस्तच. फक्त अर्ध्या तासात भिजू पासून हा अर्ध्या तासात माझा या टोमॅटोचा सार झालेला. गरम गरम सार आणि आपलो आता ह्यो भात त्याच्यावर घालून घेते या सार. हा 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 भारी. तुमका व्हेज खाते वेळी नॉनव्हेजचो आस्वाद जवळ असात तर असा टोमॅटोचो सार करा. माझ्याकडे तर रविवारी दोन तीन रविवार तरी नक्की होता श्रावण महिन्यात. तुम्ही किती रविवार करता ता सांगा. आणि हो, ह्या रेसिपीत वेगळा काहीतरी टाकलंय त्यासाठी काय करूचा लागतला, parab kitchen सबस्क्राईब करूचा लागतला. आणि मी एक हॅक पण सांगितले त्यासाठी तर तुमका ह्यो व्हिडिओ बघूचोच हा. नमस्कार, मी स्नेहा, parab kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. आज आपण पाहतो मालवणी टोमॅटोचा सार, पण त्याच्यात मी एक वस्तू घालते, ती वस्तू बघूच्या. चला येवा, वेळ न दवडता जाऊया रेसिपीकडे. पटकन होता, त्याच चवीचा, फक्त एक ती वस्तू घालून दाटसर होता. चला येवा बघूया, नाही तर तुम्ही बघायचंच नाही. सुरुवात करूया. चला, आपल्या टोमॅटोच्या साराक ह्या सगळा साहित्य लागता आणि टोमॅटोचं सार पातळ होता त्याच्यासाठी मी आज एक वस्तू घालतले. ती वस्तू म्हणजे हे हत तांदूळ. जेव्हा तुम्ही मिरची भिजत घालतास तेव्हा तुम्ही एक दोन चमचे तांदूळ भिजत घाला. खोबरा घालास तरी पण तांदूळ घातल्याने आपल्या साराक जरा थिकनेस पण येतात. एक चमचा घातलास तरी होय. मी चार माणसांसाठी एकच चमचो तांदूळ घालतले. जुनी लोकं काय करायची म्हणजे माझी काकी, काकी सासू, ती गावी तांदळाचा पीठ लावायची. खोबरा जर कमी असत, आता तसे नारळ महागच, मग खोबरा कमी असत तर तांदळाचा पीठ लावायचा, मग त्यांनी साराक एक थिकनेस पण यायचा आणि एक चांगली चव पण लागायची. तुम्ही करून बघा एकदा. चला आता आपण एक तुमका मागच्या वेळेक पण मी एका रेसिपीमध्ये सांगितलंय, आपण टोमॅटोचे बिये घालणार नाही. तर आता ह्यो टोमॅटो आपल्या बिये तर भरपूर असतात बघा, हे बघा बिये असतात, तसं ह्याच्यात तर मला कमीच वाटतं, तरी पण ह्यो टोमॅटोचे बिये काय करायचे, ज्याका आवडतात त्यांनी खावे, वाटले जात नाही आणि चांगले पण नसतात ते, ज्यांका म्हणजे मूळव्याध वगैरे हा किंवा स्टोन हा मुतखडो वगैरे त्यांका हे चांगले नाही. तर हे बिये भरपूर असे काढून घ्यायचे, हेका नाही येत एवढे. हे बघा एका साईडीकच. आणि हे जे बिये आहेत ना, आम्ही काय खाणव नाही, तुम्ही खात असाल तर घाला, आम्ही काय खाणव नाही म्हणून मी काढून टाकते आणि मी काढून टाकत नाही. काय करता येतं मी तुमका दाखवते. हे बघा बिये आणि त्याच्याबरोबर तो येता रस, आता मी सगळे टोमॅटोचे बिये काढले. आता ह्यो जो चमचा दीड चमचा आपल्याकडे टोमॅटोचे बियांचा रस इलो त्याच्यात किंशीची हळद टाकायची आणि आपल्या गालाक असे चोळून घ्यायची. जेवण करता करता केलास तरी चालत. ह्यानी सुद्धा आपल्या चेहऱ्याक चांगलं ग्लो येता आणि टोमॅटोच्या रसामध्ये जास्त सी व्हिटॅमिन असं आपल्या चेहऱ्याक चांगलं दिसता. मी ह्याच वापरते, मी वापरते म्हणून तुम्ही वापरा अशी जबरदस्ती नाही, पण तुमका जर आवडलं असेल तर खाली लाईक करा. Thank you. आता हे मिरची भिजत घातलेले आहेत ना, जर तुम्ही वेळ असाल तर मिरची नाही भिजत घातला, मिरच्यांबरोबर तुम्ही हे एक चमचा तांदूळ भिजत घाला. त्याच्यानंतर आपले हे दोन तिरफळा, ही बघा, तुमका आवडत नसेल तर नको घालू, काय काय जणांना नाही आवडत, माझ्या बहिणीक वास नाही आवडत, पण माका हे टोमॅटोच्या सारात खूप आवडतं म्हणून मी घालतयच. त्याच्यानंतर ही आपली एक चमचा बडीशेप, त्याच्यानंतर हे धने आणि हे लसणीचे पाकळे आणि ह्या थोडासा आला किंशीचे पातळशी कापत बघा, दोन तीनच कापत, जास्त नाही. त्याच्यानंतर ह्यो कांदो, कांदो काय भिजत घालूचो नाही, पण मी आता ह्या सगळ्याच एकदाचा ओला करतोय आणि वाटून घेतोय. आता आपण काय करूया, होय मी कोथिंबीरीचे देठ घेतलंय. बाजारात भरपूर सारी कोथिंबीर येतात, हे ते देठ ते वाया नाही घालवायचे, ह्याच्यात जास्त असतात जीवनसत्व. त्याच्यानंतर ह्यो जो टोमॅटो हा तो सुद्धा मका घालूचो. मी चार टोमॅटोचा सार चार माणसांसाठी करतोय, ह्यो बरोच मोठो हा, तसे हे दोन लहान आहेत. आणि त्याच्यानंतर ह्याच्याबरोबर ह्या जर आपण भिजत घातलो ता घेतोय. आता मिरची म्हणशाल ना, तुम्ही नाव विचारशाल, तुमका माहितीच असतात, तरी पण मी सांगते, आपण शंकेश्वरी मिरची घालतो आणि ती रंगासाठी असते, ती जास्त तिखट नसता. आणि बेडगी मिरची सुद्धा वापरतात सारासाठी, मी बेडगी मिरची वापरलंय. आणि भावाजी, बारके भावाजी आणि सरोज काही गेला होता तेव्हा त्यांनी मिरची दिलेली होती, भरपूर सारे त्यांनी मिरची आणलेल्या, त्यामुळे त्या मिरचीचं नाव माहिती नाही म्हणून मी नाव सांगितलंय नाही. मिरचीचे बिये बिये सगळा घेतलंय. आता ह्या झाकण लावते आणि वाटून घेते, एकदम बारीक वाटायचा. ह्या बघा मिरचीचा मस्त असा स्मूथ बॅटर मी वाटून घेतलंय. मिरची म्हणजे नुसती मिरचीच नाही, तुम्ही बघितलाच काय काय ता. आता ह्या मी काढून घेते. हे हो मसालो तुम्ही आपल्या मच्छीच्या वाटणात सुद्धा घालू शकतास. आता त्याच भांड्यात मी ह्या खोबरा आपला वाटून घेते. चला आता आपण या खोबरा सुद्धा मी एकदम बारीक गंधासारखा वाटून घेतलाय. तर ता सुद्धा दुसऱ्या त्या बाउलमध्ये मी काढून घेते. जरा पाणी घातलेलं आहे मी, पण खोबऱ्याक बघा मिरचीचो कलर बरोचसो इलो. आता तुमका उकडून नाही घेवचे असतील टोमॅटो तर शिजूचे लागतले, फक्त चवीत जरासो फरक पडत. उकडलेल्या टोमॅटोचा सार मस्त लागता आणि कच्च्या टोमॅटोचा सार जरा चवीत फरक पडतो. आता हे मी लावून घेते.
वाटून तर आपला सगळा झालेला. आता आपण सार फोडणीक घालूया. आता कढई तापता तापता मी तुमका एक टिप सांगते, तुमका पटली तर खाली लाईक करा आणि सांगा पण बरोबर. आता ही मी नॉनस्टिकची कढई घेतलंय, आपल्याला रेसिपीसाठी हीच कढई असतात ती मी घेतलंय. स्टीलची असतात किंवा स्टीलचा टोप असतात तो घेतलास तरी चालेल, पण स्टीलमध्ये शक्यतो करपता. जर तुम्ही जर्मनचा भांडा घेतलास आणि त्याच्यात सार केलास तर काही वांदो नाही, पण त्याच्यासाठी तुम्ही काय करा, त्या जर्मनच्या भांड्यामध्ये सार जास्त वेळ ठेवू नको, तर लगेच दुसऱ्या भांड्यात ओतून ठेवा, म्हणजे दुसऱ्या स्टीलच्या टोपात किंवा कशातही. जर्मनच्या टोपात जास्त वेळ सार ठेवल्यावर तर ॲल्युमिनियम आहे ना, त्या आंबट असतं आपला टोमॅटोचा सार, मग त्या एक एक क्रिया सोडत असतात, त्या चांगला नाही आपल्या शरीरासाठी, म्हणून मी सांगितलंय. आता ती काय क्रिया ती तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा. चला आता कढई तापली, एक टीप सांगेपर्यंत सार घालूया फोडणीत. आता आपण तेल घालून घेऊया. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. तसा नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये आपल्या तेल कमीच लागता. मी आता सर्व काही पसरून घेतलंय. एकच लसणीची पाकळी होती ती मी अशी बारीक कापून घेतले, बारीक पण नाही कापलंय, तुम्ही पाहिजे असाल तर बारीक कापा. त्याच्यावर आता ह्यो असं चमचो घेते आणि तो असं दाब देते, म्हणजे काय थैच्या थै ती ठेचली जाईल. ही बघा अशी. आता ही काय करूया, आपल्या कढीपत्त्यात घालूया. आता ही जी लसूण आहे ती बारीक मी चमच्यान चेचलंय, आपण तशी वाटपात घातलेली आहे तरी पण मी फोडणीसाठी लसूण घालते आणि कढीपत्त्याची पानं. तेल थोडासा तापला, आता त्याच्यामध्ये घालूया आपण ही जी मिरची वाटून घेतलं ती. आता ह्या मी चांगला परतवून घेते. आता मी सांगते ना, तुमच्याकडे जर मोठा मिक्सरचा भांडा आणि ह्या मी तीन बॅच मध्ये वाटलंय तर तुम्ही त्यात एकाच भांड्यात ह्या सगळ्या वाटू शकता. फक्त क्रम लावा, मिरची प्रथम टाका, ती फिरून घेवा चांगली, त्याच्यानंतर खोबरा टाका आणि त्याच्यानंतर आपले ते एकदा दोनदा फिरून झाले खोबरा की उकडलेले टोमॅटो घाला. एकाच भांड्यात तुमचा सगळा मिश्रण वाटला जाईल. आता ह्या मी चांगला परतवून घेतले तेलावर. बघा आता हे काय इली उकळ. चला आता ह्याच्यामध्ये घालूया आपण आपला वाटलेला खोबरा. आपण जेव्हा खोबरा घालतो तेव्हा जरा आपल्या साराचा रंग फिक्को होता, म्हणजे एकदम लाल असो नाही, नुसते मिरचीचा रंग छान येता. ह्या सुद्धा आता चांगला परतवून घेऊया. खोबरा चांगला आहे परतवूनच घ्यायचा, की ते आपण ओला खोबरा वापरतो. आता ओला नारळ आपण घेतो तो किसायच्या आधी किंवा त्याचं वाटायच्या आधी एक तुकडा खाऊन बघायचा. त्याने काय होता, नारळ खराब आ खवट आता आपल्याला कळतात. जर आधी खाऊन बघितलं तर आधीच आपण तो घालू नाही शकत, नंतर वाटून झाल्यावर आपण डायरेक्ट घातला आणि जेवू बसला आणि मग खवट लागतात असा. म्हणून मी सांगते की आधी थोडंसं तुकडो खाऊन बघायचं, चांगलं असत तर घालायचं. आणि खोबरा कधी पण टमाट्याच्या सारात कच्चा वापरतो, त्यामुळे चांगला त्या मिरचीत आणि तेलात परतून घ्यायचा. आता चांगली पाच मिनिटं तरी मी खोबरा ह्या मिरचीच्या वाटणामध्ये परतून घेतलंय, चांगला ढवळून घेतलंय, म्हणजे भाजूनच घेतलंय एक प्रकारचा. पाणी शक्यतो आटला. आता काय उकडून घेतलेली टोमॅटोची प्युरी आपण ती आता ह्याच्यात घालून घेतो. ही बघा, ही काय जास्त परतूची नाही की ते हे आपण टोमॅटो उकडून घेतलो. आता ह्या बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही मच्छीचे पीस सोडलास तर ही मच्छीची थैच्या थै चटणी पण झाली. म्हणजे साराचा जो वाटप आहे ताच आपल्या मच्छीक लागता, असा वेगळा काय नाही. फक्त ह्याच्यात उकडून घेऊन टोमॅटो घातलो आणि जास्त पाणी ऍड करणार म्हणून या सार होता. चला आता आपला टोमॅटोचा सार खूप जास्त वेळ राहिलो नाही. आता चार माणसांचा सार हा तर ह्या बॅटर हा तर दोन माणसांसाठी झाला, म्हणजे ही चटणी घट्ट. आता मी ह्याच्यात दोन पेले पाणी घातले आणि माका सवय हा मिक्सरचा भांडा धुवून घ्यायचा आणि ताच ह्याच्यात पाणी घालायचा, म्हणजे काय असत नसत ती मिक्सरच्या भांड्यात डसलेली चटणी आपल्या सारात जाता. आता पाणी घातल्यावर आपण गॅस करूया थोडीशी मोठी. आता आपला सार थोडासा जाड वाटता कारण मी मगाशी एकच पेलो पाणी घातलंय. आता उरलेला एक पेलो मी त्याच भांड्यात घेतलंय आणि परत घालून घेते. तुमका किती जाड व्हाय आणि किती जास्त तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण ह्या सार पातळ दिसणार नाही की त्या तर मी तुमका ओपनिंगला सांगितलेला आहे की त्या जा-, पातळ दिसणार नाही. ह्याच्यात आपण जी वस्तू टाकलं ती तुमका माहिती आहे. म्हणजे काय, आपण एक चमचा तांदूळ भिजत घालून ह्याच्यात वाटून घातलं, त्यामुळे ह्या सारात चांगलो थिकनेसपणा येलो. बघा जाडसर असो. आता माका एवढा जाड एवढा थिकनेसपणाचा सार आवडता, म्हणजे भातावर गमाक व्हाया नाही तर आपला पाणी गेला असं सगळा गेला भातातून गळून. आता मी शेवटात टाकते मीठ, ह्या बघा. आणि माका ती सवयच हा मीठ शेवटात टाकायची की त्या तुमका एक माहिती पडात की मिठाचो अंदाज किती पेले सार आणि किती कायता. मी हातीन मीठ सर्व भाज्यांमध्ये टाकते. आता ह्या माका ह्यो चमचो आहे ना, ही सवय झालेली आहे, चार माणसांका ह्यो चमचोभर मीठ माका बरोबर पुरता. नाहीतर तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगाल की स्नेहा ह्या वेळेस चमच्यानं कसा मीठ टाकल्या, म्हणून मी सांगते. आता साराक उकळी इली की आपण गॅस परत करायची बारीक, म्हणजे दोन तीन मिनिटं आपला सार चांगला उकळान दे, रटामटा चांगला उकळान दे. म्हणजे तेका कशी ही बघा ह्यो असो तवंग येता. बारीक गॅसवर जर तुम्ही सार असा दोन तीन मिनिटं उकळून ठेवलास तर साराक म्हणजे मिरचीचो रंग आणि तेलाचो रंग असो येता. आता ह्याच्यावर आपण टाकून घेऊया कोथिंबीर.
कोथिंबीर वयरल्यावर मी नेहमी कुठल्याही पदार्थात कोथिंबीर टाकलंय की त्याच्यावर ठेवते झाकण. आता कित्या शेवटाक टाकलास की कोथिंबीरीचो आरोमा सगळं आपल्या पदार्थात उतरता. चला दोन मिनिटं मी बारीक गॅसवर आपला सार उकळूक दिले. हा हा काय कलर आणि जो सुगंध इलो हा काय तुमका सांगू. कोण म्हणत की व्हेजच्या दिवशी ह्या नॉनव्हेज सारख्या सार कोणाक नाही खाऊक आवडत. मस्तच. आता आपण एकदा परत डाऊल मारून घेऊया. आता मी चमचो थोडंसं बदललंय की त्या मी दुसऱ्या भांड्यात आता ह्या काढून घेते. मी नॉनस्टिकच्या भांड्यात सुद्धा ठेवत नाही, जेवण वाढते वेळी माका दुसऱ्या भांड्यात करूचा. आता ह्यो चमचो मी तळापर्यंत मारत नाही की त्या नॉनस्टिक भांड्यांका असले चमचे वापरायचे नाही, लाकडाचो किंवा प्लास्टिकचोच वापरायचो. ह्यो वरच्या वर मी घेते आणि ढवळते. आता आपला सार झालेला मी गॅस घालून घेते. बरोबर घड्याळात पावणे एक झालेलो. आता मी जेव्हा बसतोय आपला सार मस्त झाला. सुगंध तर इतको छान येता ना की कोण म्हणूचा नाही या नॉनव्हेज सार नाही, व्हेज सार हा. आता मी ह्या स्टीलच्या भांड्यात काढून घेतले सार, गरम गरम सार. आणि आपलो आता ह्यो भात त्याच्यावर घालून घेते ह्या सार. हा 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 भारी. आता ह्या सार एवढाच पुरतला नाही, पण आता तुमका दाखवूसाठी मी दाखवतोय की ह्याच्यात एक पेलो घेऊ गयो आणि पेलोभर सार पिऊक होया आणि भाताबरोबर वरपूक होया. फक्त अर्ध्या तासात भिजूपासून हा अर्ध्या तासात माझा या टोमॅटोचा सार झालेला. आता श्रावण महिनो लागता, तुमका व्हेज खाते वेळी नॉनव्हेजचो आस्वाद जवळ असात तर असा टोमॅटोचो सार करा. माझ्याकडे तर रविवारी दोन तीन रविवार तरी नक्की होता श्रावण महिन्यात. तुम्ही किती रविवार करता ता सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, ह्या रेसिपीत वेगळा काहीतरी टाकलंय त्यासाठी काय करूचा लागतला, Parab Kitchen सबस्क्राईब करूचा लागतला. लवकर जावा, व्हिडिओ बघा. आणि मी एक हॅक पण सांगितले त्यासाठी तर तुमका ह्यो व्हिडिओ बघूचोच हा. आणि कशी वाटली माझी हॅक ती सुद्धा सांगा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.